Ayodhya तल्या rammandir लोकार्पण सोहळ्याची सगळीकडे चर्चा सुरू असताना एका भव्य दिव्य मशिदीचीही देखील चर्चा सुरू झालेली आहे. विशेष म्हणजे Ayodhyaमध्येच ही वैशिष्ट्यपूर्ण मशीद उभारली जाणार आहे. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
Ayodhyaत उभारणार भव्य दिव्य मशीद, Maharashtraतल्या भाजप नेत्यावर जबाबदारी. मशिदीत असणार जगातील सर्वात मोठं कुराण. Ayodhyaमध्ये 22 जानेवारी रोजी नव्यानं उभारण्यात आलेल्या राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्यासाठीची जय्यत तयारी मागील काही आठवड्यांपासून सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर 7000 अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याची चर्चा असतानाच आता Ayodhyaमधून अजून एक बातमी समोर येते. Ayodhyaत ताजमहलपेक्षाही मोठ्या आकाराची भव्य दिव्य मशीद उभारली जाणार आहे. विशेष म्हणजे मशीद उभारण्याची जबाबदारी Maharashtraतील भाजपच्या एका नेत्यावर सोपवण्यात आली.
हिंदुस्तान की एक अद्भुत मस्जिद बनने जा रही है, जो हमारा दावा है, हमारा ईमान है कि ताजमहल से भी खूबसूरत मस्जिद बनाई जा रही है, जिसका नाम है मस्जिद मोहम्मद बिन अब्दुल्ला. मेरे प्यारे नबी का नाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम की मस्जिद बनने जा रही है. हिंदुस्तान की ये पहली मस्जिद होगी जो 5 मीनारों वाली मस्जिद बन रही है.
Ayodhyaपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या धन्नीपूरमध्ये ही भव्य मशीद उभारली जाणार आहे. फेब्रुवारी 2020 मध्ये ही मशीद उभारण्यासाठी 5 एकराचा भूखंड देण्यात आला होता. या मशिदीचं नाव मोहम्मद बिन अब्दुल्ला असं असणार आहे. भारतातील सर्वात मोठ्या आकाराच्या मशिदींपैकी ही एक असणार आहे. Ayodhyaमधील या मशिदीमध्ये जगातील सर्वात मोठ्या आकाराचं म्हणजेच 21 फुटांचं कुराण उभारण्यात येणार आहे. 5 मिनार असलेली ही भारतातील पहिलीच मशीद असणार आहे. 2024च्या रमजाननंतर म्हणजेच या वर्षीच्या उत्तरार्धामध्ये मशिदीचं बांधकाम सुरू होण्याची अपेक्षा व्यक्त होते. रामजन्मभूमी वादातील मुस्लिम पक्षानं देशातील सर्वात मोठी मशीद उभारण्याची तयारी सुरू केली आहे. इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशनकडे या भव्य मशिदीच्या उभारणीच्या कामावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ही मशीद सौंदर्याच्या बाबतीत अगदी ताजमहलपेक्षाही सरस असेल असा विश्वास फाउंडेशनला वाटतोय. Bureau report, Saam TV news.